जय शिवराय मित्रांनो, आज आपण अत्यंत महत्त्वाची अशी सिरीज चालू करत आहोत. मित्रांनो, आज आपण दोन हजार तेवीसला झालेल्या सर्व पोलीस भरतीच्या पेपरमधील महत्त्वाचे पी वाय क्यू प्रश्न घेणार आहोत. टोटल पन्नास प्रश्न असतील मित्रांनो. हा सिरीजचा पहिला भाग आहे, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. त्याआधी आपण आपल्या यूट्यूब चॅनलला पहिल्यांदा भेट देत असाल तर नक्की सबस्क्राईब करा. चला तर आजचा पहिला प्रश्न बघू. भारतीय संसदेवर हल्ला कधी झाला होता? पहिला प्रश्न आहे मित्रांनो, I am P प्रश्न, भारतीय संसदेवर हल्ला कधी झाला होता? ऑप्शन तुमच्यासमोर आहेत, कमेंट करून उत्तर देत चला. भारतीय संसदेवर हल्ला झाला होता तेरा डिसेंबर दोन हजार एकला. लक्षात ठेवा मित्रांनो, तेरा डिसेंबर दोन हजार एकला भारतीय संसदेवर हल्ला झाला होता. ऑप्शन दोन आपलं बरोबर उत्तर होईल. दुसरा प्रश्न आहे, हरिप्रसाद चौरसिया कोणत्या वाद्याशी संबंधित आहेत? ऑप्शन आहेत तबला, संतूर, बासरी, व्हायलिन. हरिप्रसाद चौरसिया कोणत्या वाद्याशी संबंधित आहेत? तर ऑप्शन तीन बासरी. पुढचा प्रश्न, सिंदखेड राजा येथे डॅश डॅश यांचा राजवाडा आहे. सिंदखेड राजा येथे डॅश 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 यांचा राजवाडा आहे. महत्त्वाचा प्रश्न, कमेंट करून उत्तर सांगा. सिंदखेड राजा येथे डॅश डॅश यांचा राजवाडा आहे, तर लखुजी जाधव यांचा. लक्षात ठेवा मित्रांनो, लखुजी जाधव यांचा सिंदखेड राजा येथे राजवाडा आहे. ऑप्शन तीन आपलं बरोबर उत्तर होईल. पुढचा प्रश्न आहे, बुलढाणा जिल्ह्यातील थंड हवेचे ठिकाण कोणते? ऑप्शन आहेत बुलढाणा, अंबावरवा, भिंगारा, वरील सर्व. बुलढाणा जिल्ह्यातील थंड हवेचे ठिकाण कोणते? याचं उत्तर होईल वरील सर्व. बुलढाणा जिल्ह्यातील थंड हवेचे ठिकाणे आहेत बुलढाणा, अंबावरवा, भिंगारा हे तीन ऑप्शन बरोबर आहेत. चला पुढचा प्रश्न बघू. भारतीय संविधानानुसार डॅश डॅश सार्वभौम आहे. ऑप्शन आहेत भारतीय जनता, न्यायसंस्था, संसद, कार्यकारी मंडळ. भारतीय संविधानानुसार डॅश डॅश सार्वभौम आहे.
मित्रांनो, याचं उत्तर होईल भारतीय जनता. ऑप्शन एक आपलं बरोबर उत्तर होईल. पुढचा प्रश्न, व्यवहाराचा काळा घोडा हा प्रसिद्ध कविता संग्रह कोणी लिहिला? व्यवहाराचा काळा घोडा हा प्रसिद्ध कविता संग्रह कोणी लिहिला? ऑप्शन तुमच्या समोर, कमेंट करून उत्तर सांगा. व्यवहाराचा काळा घोडा हा प्रसिद्ध कविता संग्रह अजीम नवाज राही. ऑप्शन दोन आपलं बरोबर उत्तर होईल. व्यवहाराचा काळा घोडा हा प्र प्रसिद्ध कविता संग्रह अजीम नवाज राही यांनी लिहिला आहे. ऑप्शन दोन आपलं बरोबर उत्तर होईल. पुढचा प्रश्न, खानदेशाची कवयित्री म्हणून कोणाला ओळखले जाते? खानदेशाची कवयित्री म्हणून कोणाला ओळखले जाते? ऑप्शन आहेत बहिणाबाई चौधरी, इंदिरा संत, पद्या गोळी, शांता शेळके. खानदेशाची कवयित्री म्हणून कोणाला ओळखले जाते? I am P प्रश्न करून घ्या मित्रांनो. तर याचं उत्तर होईल बहिणाबाई चौधरी. खानदेशाची कवयित्री म्हणून बहिणाबाई चौधरी यांना ओळखले जाते. ऑप्शन एक आपलं बरोबर उत्तर होईल. पुढचा प्रश्न आहे, महाराष्ट्र राज्याच्या पोलीस ध्वजावर अभयनिर्देशक असे कोणते चित्र आहे? महाराष्ट्र राज्याच्या पोलीस ध्वजावर अभयनिर्देशक असे कोणते चित्र आहे? हाताचा पंजा, सिंह मुद्रा, चरखा, अशोक चक्र. महाराष्ट्र राज्याच्या पोलीस ध्वजावर अभयनिर्देशक असे हाताचा पंजा असे चित्र आहे. ऑप्शन एक आपलं बरोबर उत्तर होईल. पुढचा प्रश्न, ग्रेहाउंड्स हे पोलिसांचे पथक कोणत्या कार्यासाठी स्थापन केले आहे? अत्यंत महत्त्वाचा प्रश्न आहे मित्रांनो, पोलीस खात्याचे प्रश्न आहे. हे प्रश्न तुम्हाला आलेच पाहिजे. ग्रेहाउंड्स हे पोलिसांचे पथक कोणत्या कार्यासाठी स्थापन केले आहे? तर नक्षल विरोधीसाठी ग्रेहाउंड्स हे पोलिसांचे पथक स्थापन केले आहे. ऑप्शन दोन आपलं बरोबर उत्तर होईल. पुढील प्रश्न, चिकनगुनिया हा रोग कशामुळे होतो? चिकनगुनिया हा रोग कशामुळे होतो?
चला कमेंट करून उत्तर सांगा. चिकनगुनिया हा रोग कोण कशामुळे होतो? तर विषाणूपासून. ऑप्शन एक आपलं बरोबर उत्तर होईल. पुढील प्रश्न, डब्ल्यू एच ओ ही संघटना कशाशी संबंधित आहे? मित्रांनो, डब्ल्यू एच ओ याचा फुल फॉर्म कमेंट करून उत- सांगा. डब्ल्यू एच ओ म्हणजे काय? तर मित्रांनो, डब्ल्यू एच ओ म्हणजे वर्ल्ड हेल्थ ऑर्गनाय ऑर्गनायझेशन. लक्षात ठेवा मित्रांनो, डब्ल्यू एच ओ म्हणजे वर्ल्ड हेल्थ ऑर्गनायझेशन ही संघटना आहे आरोग्याशी. ऑप्शन दोन आपलं बरोबर उत्तर होईल. चला, महाराष्ट्रात पहिल्या महिला एस आर पी एफ गटाचे ठिकाण कोणते? महाराष्ट्रातील पहिल्या महिला एस आर पी एफ गटाचे ठिकाण कोणते आहे? तर काटोल, नागपूर. काटोल येथील हे पहिल्या महिला एस आर पी एफ गटाचे ठिकाण आहे. ऑप्शन चार आपलं बरोबर उत्तर होईल. पुढचा प्रश्न आहे, महाज्योती हे महाज्योतीचे मुख्यालय कोठे आहे? महाज्योतीचे मुख्यालय कोठे आहे? ठाणे, गडचिरोली, पुणे, नागपूर. तर मित्रांनो, महाज्योती म्हणजे Mahatma Jyotiba Phule research and training institute म्हणजे महाज्योती असे म्हणतात त्याला. याचे मुख्यालय आहे नागपूर या जिल्ह्यात. ओके, ऑप्शन चार आपलं बरोबर उत्तर होईल. पुढचा प्रश्न, यवतमाळ जिल्ह्यात कोणत्या कोणत्या आदिवासी जमाती आढळतात? यवतमाळ जिल्ह्यात कोणत्या आदिवासी जमात आढळते? कमेंट करा आणि उत्तर सांगा. यवतमाळ जिल्ह्यात कोणत्या आदिवासी जमाती आढळतात? ऑप्शन आहेत गोंड, कोलाम, परधान, यापैकी सर्वच. तर मित्रांनो, यवतमाळ जिल्ह्यात कोलाम ही आदिवासी जमात आढळते. ऑप्शन दोन आपलं बरोबर उत्तर होईल. चला, पुढचा प्रश्न आहे, आंबोली हे थंड हवेचे ठिकाण कोणत्या जिल्ह्यामध्ये आहे? ऑप्शन आहेत सातारा, कोल्हापूर, सिंधुदुर्ग, रत्नागिरी. आंबोली हे थंड हवेचे ठिकाण कोणत्या जिल्ह्यामध्ये आहे? तर सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये आहे. ऑप्शन तीन आपलं बरोबर उत्तर होईल.
पुढील प्रश्न, कवी कुलगुरू कालिदास संस्कृत विद्यापीठ कोठे आहे? कवी कुलगुरू कालिदास संस्कृत विद्यापीठ कोठे आहे? तर रामटेक येथे. ऑप्शन तीन आपलं बरोबर उत्तर होईल. पुढील प्रश्न, पुसद शहराचे प्राचीन नाव कोणते होते? पुसद शहराचे प्राचीन नाव कोणते होते? कमेंट करून उत्तर सांगा. पुसद शहराचे प्राचीन नाव कोणते होते? तर पुष्पवती नगरी. पुसद शहराचे प्राचीन नाव होते पुष्पवती नगरी. ऑप्शन एक आपलं बरोबर उत्तर होईल. पुढचा प्रश्न, कार्बन डेटिंग ही पद्धत कशासाठी वापरली जाते? कार्बन डेटिंग ही पद्धत कशासाठी वापरली जाते? तर वस्तूचे वय काढण्यासाठी कार्बन डेटिंग ही पद्धत वापरली जाते. ऑप्शन तीन आपलं बरोबर उत्तर होईल. पुढचा प्रश्न आहे, महाराष्ट्राच्या हवामानावर डॅश डॅश याचा प्रामुख्याने प्रभाव पडतो. आपल्या महाराष्ट्र राज्यावर आणि हवामानावर कोण कोणत्या सॉरी महाराष्ट्र महाराष्ट्राच्या हवामानावर डॅश डॅश याचा प्रामुख्याने प्रभाव पडतो? तर सह्याद्री पर्वताचा. लक्षात ठेवा मित्रांनो, सह्याद्री पर्वत पर्वतामुळे महाराष्ट्राच्या हवामानावर प्रभाव पडत असतो. ऑप्शन दोन आपलं बरोबर उत्तर होईल. पुढचा प्रश्न, अग्निशामक नळकांड्यांमध्ये कोणता वायू वापरला जातो? ऑप्शन आहेत nitrogen, oxygen, carbon dioxide, argon. अग्निशमन नळकांड्यांमध्ये कोणता वायू वापरला जातो? तर कार्बन डायऑक्साईड. ऑप्शन तीन आपलं बरोबर उत्तर होईल. पुढील प्रश्न आहे, मानवी शरीरातील अपेंडिक्सचा हा भाग कोणत्या अवयवाला जोडलेला असतो? मानवी शरीरातील अपेंडिक्स हा भाग कोणत्या अवयवाला जोडलेला असतो?
याचं उत्तर होईल मोठे आतडे. मानवी शरीरातील अपेंडिक्स हा भाग मोठे मोठे आतडे आतड्याशी जोडलेला असतो. ऑप्शन चार आपलं बरोबर उत्तर होईल. पुढील प्रश्न, जिल्हा आपत्ती व्यवस्थापन प्राधिकरणाचे अध्यक्ष कोण असतात? जिल्हा आपत्ती व्यवस्थापन प्राधिकरणाचे अध्यक्ष कोण असतात? तर जिल्हाधिकारी. पुढील प्रश्न, खालीलपैकी कोणता धातू चुंबकीय पदार्थ नाही? खालीलपैकी कोणता धातू चुंबकीय पदार्थ नाही? तर टीन हा चुंबकीय पदार्थ नाही आहे. ऑप्शन दोन आपलं बरोबर उत्तर होईल. पिवळसर तपकिरी मृदा महाराष्ट्रातील कोणत्या भागात आढळून येते? पिवळसर तपकिरी मृदा महाराष्ट्रातील कोणत्या भागात आढळून येते? तर चंद्रपूर, भंडारा पूर्व भाग. लक्षात ठेवा मित्रांनो, पिवळसर तपकिरी मृदा चंद्रपूर आणि भंडारा भंडाराचा पूर्व भाग या भागामध्ये आढळून येते. ऑप्शन चार आपलं बरोबर उत्तर होईल. पुढचा प्रश्न आहे, सेवा सदन या संस्थेची स्थापना कोणी केली? सेवा सदन या संस्थेची स्थापना कोणी केली? ऑप्शन तुमच्या समोर आहेत, बरोबर उत्तर सांगा. तर रमाबाई रानडे यांनी सेवा सदन संस्थेची स्थापना केली आहे. ऑप्शन तीन आपलं बरोबर उत्तर होईल. भीमा व तुंगभद्रा या कोणत्या नदीच्या उपनद्या आहेत? I am P प्रश्न मित्रांनो, भरतीला विचारला जाऊ शकतो, रिपीट होऊ शकतो. भीमा व तुंगभद्रा या कोणत्या नदीच्या उपनद्या आहेत? तर मित्रांनो, कृष्णा नदीच्या भीमा व तुंगभद्रा उपनद्या आहेत. ऑप्शन तीन आपलं बरोबर उत्तर होईल. हॅलोजन कुलातील नसलेले मूलद्रव्य कोणते? हॅलोजन कुलातील नसलेले मूलद्रव्य कोणते? तर हेलियम.
पुढचा प्रश्न, अर्थशास्त्राचे जनक कोणाला म्हटले जाते? अर्थशास्त्राचे जनक कोणाला म्हटले जाते? मोस्ट I am P प्रश्न. अर्थशास्त्राचे जनक म्हटले जाते ॲडम स्मिथ यांना. ऑप्शन चार आपलं बरोबर उत्तर होईल. महाराष्ट्र विधिमंडळाची वर्षातून कमीत कमी किती अधिवेशने होतात? महाराष्ट्र विधिमंडळाची वर्षातून कमीत कमी किती अधिवेशने होतात? तर तीन अधिवेशने वर्षातून होतात महाराष्ट्र विधिमंडळाची. लक्षात ठेवा मित्रांनो, तीन. नेक्स्ट, भारताचा वस्तू व सेवा कर कधीपासून अंमलात आला? महाराष्ट्राचा वस्तू व सेवा कर कधीपासून अंमलात आला आहे? तर मित्रांनो, एक जुलै दोन हजार सतरापासून भारताचा वस्तू व सेवा कर अंमलात आला आहे. ऑप्शन तीन आपलं बरोबर उत्तर होईल. नेक्स्ट प्रश्न आहे, महाराष्ट्राचे आद्य कीर्तनकार म्हणून कोणाला ओळखले जाते? महाराष्ट्राचे आद्य कीर्तनकार कोणाला म्हटले जाते? तर संत नामदेव यांना. पुढचा प्रश्न, टिप्पेश्वर अभयारण्य कोणत्या जिल्ह्यात आहे? टिप्पेश्वर अभयारण्य कोणत्या जिल्ह्यात आहे? तर मित्रांनो, टिप्पेश्वर अभयारण्य यवतमाळ जिल्ह्यात आहे. ऑप्शन तीन आपलं बरोबर उत्तर होईल. पुढचा प्रश्न आहे, कापूस या पिकासाठी कोणती मृदा उपयुक्त असते? कापूस या पिकासाठी कोणती मृदा उपयुक्त असते? तर रेगूर मृदा ही कापूस पिकासाठी उपयुक्त असते. ऑप्शन एक आपलं बरोबर उत्तर होईल. पुढचा प्रश्न आहे, भारतातील खालीलपैकी कोणत्या राज्यातून कर्कवृत्त जात नाही? भारतातील कोणत्या राज्यातून कर्कवृत्त जात नाही असा प्रश्न मित्रांनो आहे. कन्फ्यूज होऊ नका येथे.
तर महाराष्ट्रातून, लक्षात ठेवा मित्रांनो, महाराष्ट्रातून कर्कवृत्त जात नाही. ऑप्शन चार आपलं बरोबर उत्तर होईल. पुढील प्रश्न आहे, भौतिकशास्त्रामध्ये न्यूटन हे डॅश डॅशचे एकक आहे. भौतिकशास्त्रामध्ये न्यूटन हे डॅश डॅशचे एकक आहे. ऑप्शन आहेत दाब, बल, ऊर्जा, संवेग. तर भौतिकशास्त्रामध्ये न्यूटन हे बलाचे एकक आहे. ऑप्शन दोन आपलं बरोबर उत्तर होईल. पुढील प्रश्न आहे, पृथ्वीच्या वातावरणात सर्वाधिक प्रमाण कोणत्या वायूचे आहे? पृथ्वीच्या वातावरणात सर्वाधिक प्रमाण नायट्रोजन वायूचे आहे. लक्षात ठेवा मित्रांनो, नायट्रोजन वायू हा पृथ्वीच्या वातावरणातील सर्वाधिक प्रमाणात असलेला वायू आहे. अठ्ठ्याहत्तर टक्के हे पृथ्वीच्या वातावरणात नायट्रोजन आहे. I am P आणि लिहून घ्या. चला पुढचा प्रश्न, वातावरण वातावरणीय दाब मोजण्याकरिता कोणत्या उपकरणाचा वापर करण्यात येतो? वातावरणीय दाब मोजण्याकरिता कोणत्या उपकरणाचा वापर करण्यात येतो? तर बॅरोमीटरचा उपयोग वातावरणीय दाब मोजण्याकरिता होत असतो. ऑप्शन तीन आपलं बरोबर उत्तर होईल. पुढील प्रश्न आहे, भारतातील भूदान चळवळीचे जनक कोण? महत्त्वाचा प्रश्न आहे मित्रांनो, पोलीस भरतीला खूप वेळा रिपीट प्रश्न आहे. भारतातील भूदान चळवळीचे जनक आहेत विनोबा भावे. ऑप्शन तीन आपलं बरोबर उत्तर होईल. पुढील प्रश्न, स्वतंत्र मजूर पक्षाची स्थापना खालीलपैकी कोणी केली? मोस्ट I am P प्रश्न, स्वतंत्र मजूर पक्षाची स्थापना केली आहे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी. नेक्स्ट, पोलीस पाटलांची नेमणूक कोणता विभाग करतो? ऑप्शन आहेत महसूल विभाग, पोलीस विभाग, ग्रामविकास, जिल्हा परिषद. पोलीस पाटलांची नेमणूक कोणता विभाग करतो? तर महसूल विभाग. लक्षात ठेवा मित्रांनो, महत्त्वाचा आहे. पोलीस पाटलांची नेमणूक महसूल विभाग करत असतो. ऑप्शन एक आपलं बरोबर उत्तर होईल.
पुढचा प्रश्न आहे, वन रँक वन पेन्शन योजना कोणाकरिता आहे? वन रँक वन पेन्शन योजना कोणाकरिता आहे? तर माजी सैनिकांसाठी आहे. लक्षात ठेवा मित्रांनो, वन रँक वन पेन्शन योजना ही माजी सैनिकांसाठी आहे. ऑप्शन दोन आपलं बरोबर उत्तर होईल. पुढचा प्रश्न, आदिवासींच्या विकासासाठीचा लोकबिरादरी प्रकल्प कोणत्या जिल्ह्यात आहे? अत्यंत महत्त्वाचा प्रश्न आहे, गोंधळून जाऊ नका इथं मित्रांनो. आदिवासींच्या विकासासाठीचा लोकबिरादरी प्रकल्प कोणत्या जिल्ह्यात आहे? कमेंट करून उत्तर सांगा याचे. बघू की कोणाचा किती अभ्यास झाला आहे. तर मित्रांनो, याचं उत्तर होईल गडचिरोली. लक्षात ठेवा मित्रांनो, गडचिरोली हा आदिवासींच्या विकासासाठी लोकबिरादरी प्रकल्प आहे. ऑप्शन दोन आपलं बरोबर उत्तर होईल. भारतीय अंतराळ कार्यक्रमाचे जनक कोणाला म्हटले जाते? भारतीय अंतराळ कार्यक्रमाचे जनक कोणाला म्हटले जाते? तर डॉक्टर विक्रम साराभाई यांना भारतीय कार्यक्रमाचे अंतराळ कार्यक्रमाचे जनक म्हटले जाते. ऑप्शन एक आपलं बरोबर उत्तर होईल. भारतीय राष्ट्रीय काँग्रेसची स्थापना कधी झाली? अत्यंत I am P प्रश्न आहे हा मित्रांनो. भारतीय राष्ट्रीय काँग्रेसची स्थापना झाली आहे अठराशे पंच्याऐंशीला. ऑप्शन तीन आपलं बरोबर उत्तर होईल. एल ई डीचा फुल फॉर्म काय? एल ई डीचा फुल फॉर्म काय आहे? तर लाईट इमिटिंग डायोड. ऑप्शन एक आपलं बरोबर उत्तर होईल. जसे भारतासाठी नीती आयोग तसे महाराष्ट्रासाठी काय? भारतासाठी नीती आयोग आहे तसा महाराष्ट्रासाठी काय? तर मित्रा.
भारतासाठी नीती आयोग आहे तर महाराष्ट्रासाठी मित्र आयोग आहे. ऑप्शन दोन आपलं बरोबर उत्तर होईल. मित्रांनो, मित्र आयोगाचे अध्यक्ष असतात मुख्यमंत्री. लक्षात ठेवा मित्रांनो, मित्रा आयोगाचे अध्यक्ष आहेत मुख्यमंत्री, म्हणजे की आपले महाराष्ट्राचे मुख्यमंत्री आहेत देवेंद्र फडणवीस हे मित्र आयोगाचे अध्यक्ष असतात. चला नेक्स्ट प्रश्न आहे, इंद्रावती नदी कोणत्या नदीची उपनदी आहे? इंद्रावती नदी कोणत्या नदीची उपनदी आहे? गोदावरी, प्राणहिता, वैनगंगा, पर्लकोटा. ऑप्शन तुमच्या समोर, इंद्रावती नदी कोणत्या नदीची उपनदी आहे? तर मित्रांनो, याचं उत्तर होईल गोदावरी. इंद्रावती नदी ही गोदावरीची उपनदी आहे. ऑप्शन एक आपलं बरोबर उत्तर होईल. पुढचा प्रश्न, आरोग्य सेवा देणारा प्रसिद्ध लोकबिरादरी प्रकल्प कोठे आहे? आरोग्य सेवा देणारा प्रसिद्ध लोकबिरादरी प्रकल्प कोठे आहे? तर हेमलकसा. लक्षात ठेवा मित्रांनो, आरोग्य सेवा देणारा प्रसिद्ध लोकबिरादरी प्रकल्प हेमलकसा येथे आहे. ऑप्शन दोन आपलं बरोबर उत्तर होईल. नक्षल चळवळी नक्षल चळवळीची सुरुवात गडचिरोलीत कोणत्या तालुक्यापासून झाली? ऑप्शन आहेत सिरोंचा, अहेरी, एत्तापल्ली, भामरागड. सिरोंचा, एत्तापल्ली, अहेरी, भामरागड. नक्षल चळवळीची सुरुवात गडचिरोलीमध्ये सिरोंचा सिरोंचा या तालुक्यापासून झाली आहे. ऑप्शन एक आपलं बरोबर उत्तर होईल. भारताचे पहिले गृहमंत्री कोण होते? अत्यंत महत्त्वाचा प्रश्न मित्रांनो, सर्व स्पर्धा परीक्षांमध्ये हा प्रश्न नक्की विचारला गेला आहे. भारताचे पहिले गृहमंत्री कोण होते? तर सरदार वल्लभभाई पटेल हे भारताचे पहिले गृहमंत्री होते. ऑप्शन एक आपलं बरोबर उत्तर होईल.
मित्रांनो, आपण पोलीस भरती दोन हजार तेवीसमधील सर्व पेपरमधील अत्यंत महत्त्वाचे जी केचे प्रश्न घेतले आहेत. टोटल पन्नास प्रश्न आज आपण बघितले आहेत. मित्रांनो, याचा भाग दोन दिवसांनी येईल. त्याआधी आपण आपल्या यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब नक्की करा आणि व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक करा. जय हिंद, जय महाराष्ट्र.